उदगीर शहरात बऱ्याच दुकानातून एक्सपायर झालेल्या खाण्याच्या वस्तू लहान मुलांना विकले जात असल्याने लहान मुलांना त्या वस्तू खाऊन संडास, उलट्या, ताप येण्याच्या घटना घडत आहेत. मात्र अन्न व भेसळ खात्याचे अधिकारी अशा घटनेकडे कानाडोळा करीत अस आहेत. यामुळेच शहरात खुलेआम असे अनेक पदार्थ विक्री करून लहान बालकांच्या जीवनाशी खेळत आहेत. अशीच घटना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज महाविद्यालयाच्या शेजारी असलेल्या गजानन प्रोव्हिजन स्टोअर्समधून घडलेली आहे. लहान मुलांना एक्सपायर झालेला खारा खुलेआम विक्री करण्यात येत आहे. याबाबत विचारणा केली असता दुकानदार नजर चुकीने विक्री झाल्याचे सांगून गप्प बसले. परंतु जे लहान मुले हा खारा खाल्ला आहे त्यांना विषबाधा झाली तर यास कोण जबाबदार, असा प्रश्न उदगीरकरांना पडला आहे. अन्न व भेसळ कार्यालयाचे अधिकारी याकडे कोणत्या नजरेने बघतात हे बघणे गरजेचे आहे. यावर कारवाई करतात का दुकानदाराकडून लक्ष्मी दर्शन घेऊन दुकानदाराची पाठराखण करतात, याकडे उदगीरकरांचे लक्ष लागलेले आहे.
काय टाकून
पॅकेट पॅकेट घ्या.
वैजनाथ दगडे, वर्ग पाचवी.
कुरकुऱ्यामध्ये एक्सपायर निघाले.
नाही आहे ना.